वाईज अँड अदरवाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग 19. धूर्त राजकारणी आणि अनामिक देणगीदार. जे लोक सत्तेवर असतात त्यांना विविध प्रकारचे मानसन्मान, गौरव प्राप्त होत असतात. त्या गौरवास ते खरोखर पात्र आहेत का नाहीत ही गोष्ट अलाहिदा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या हातात असलेली सत्ता. या लोकांचा गौरव जे कुणी करत असतात त्यांना अर्थातच त्या लोकांकडून त्या बदल्यात कोणत्या तरी गोष्टींची अपेक्षाही असतेच. कधी कधी तर मला असं वाटतं हे सत्कार समारंभ असूच नयेत, कारण सत्कार मूर्तीला घातलेल्या शालीच्या आत एखादे विनंती अर्ज, एखादी मागणी दडलेली असतेच. आम्ही ज्या काही राज्यात कार्य करतो त्यापैकी एका राज्यातील सरकारी इस्पितळासाठी इन्फोसिस फाउंडेशनने एक संपूर्ण जोड विभाग बांधून दिला. त्याचा उद्घाटन सोहळा हॉस्पिटलच्या आवारातच पार पडला. हे स्थळ कर्नाटकपासून बरंच दूर होतं. प्रमुख पाहुणे म्हणून त्या राज्याच्या आरोग्यमंत्र्यांना बोलावण्यात आलं होतं. हा कार्यक्रम सकाळच्या वेळी ठेवावा अशी मी संयोजकांना खास विनंती केली होती. म्हणजे कार्यक्रम जर वेळेत संपला तर मला लगेच कारनं त्याच दिवशी वेळेत परत जाता आलं असतं. रात्रीच्या वेळी एकटीनं कारनं जाणं मला बरं वाटत नाही. पण संयोजक काही ते मान्य करेनात. प्रमुख पाहुण्यांच्या दृष्टीनं सकाळचा कार्यक्रम गैरसोयीचा होता. त्यामुळे उद्घाटनाची वेळ सायंकाळी 7ची ठरली. कार्यक्रम ठरलेल्या वेळेपेक्षा तासभर उशिरा सुरू झाला. व्यासपीठावर भरपूर खुर्च्या मांडलेल्या होत्या. मोगऱ्याच्या फुलांचे डझनभर हार, चंदनाचे आणि झेंडूचे हार, विविध प्रकारच्या शाली व विविध प्रकारच्या फळांनी भरलेल्या करंड्या वाटपासाठी व्यासपीठावर ठेवल्या होत्या. एका बॉक्समध्ये अत्यंत किमती अशी सिल्कची साडीसुद्धा ठेवली होती. त्या सर्व गोष्टींसाठी भरपूर खर्च केलेला दिसत होता. मी काही एक न बोलता सर्व काही बघत होते. मी ज्या प्रकारच्या समाजकार्यात भाग घेते त्यामध्ये आम्ही ज्या लोकांना मदत करतो त्यांच्याकडून आम्ही कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवत नाही. त्यांनी आमच्या कामाबद्दल चार चांगले शब्द काढले तरी आम्हाला मनापासून समाधान मिळतं. या शब्दांनी आम्हाला पुढे अशाच प्रकारचं काम करण्याचा हुरूप येतो. त्याचा अर्थ असाही होतो की आम्ही दिलेल्या देणगीचं ते स्वीकारणाऱ्यांना खरोखरच मोल आहे. मी तिथे स्वतःशीच विचार करत बसले होते. खरंच या लोकांना केवढी कृतज्ञता वाटते आहे. आपण यांना हॉस्पिटल बांधून दिलं त्याबद्दल सत्काराची केवढी तयारी केली आहे यांनी, आणि किती सुसंस्कृत आहेत ही माणसं.
मंद वाऱ्याची थंडगार झुळूक आली. लोकांची गर्दी वाढत चालली होती. एक तासानंतर मंत्री महोदय आले. लोकांनी त्यांच्या पाया पडण्यासाठी धाव घेतली. काही लोक हातात अर्ज घेऊन पळत आले. लवकरच तिथे एक छोटासा दरबारच भरला. कार्यक्रम सुरू झाला. मला व्यासपीठावर कोपऱ्यातल्या एका खुर्चीत बसवण्यात आलं. त्यानंतर पुष्कळ भाषणं झाली. मंत्री महोदय कसे सक्षम आहेत, त्यांचं नेतृत्व कसं खंबीर आहे व आपल्या जनतेवर त्यांचं कसं प्रेम आहे वगैरे वगैरे. त्यांच्या खंबीर नेतृत्वाखालीच आज या हॉस्पिटलचा कोणत्या तरी देणगीदाराच्या मदतीने विस्तार करण्यात आला आहे. त्यापैकी एकाही भाषणात देणगीदाराचा किंवा त्या हॉस्पिटलचा साधा उल्लेखसुद्धा नव्हता. जे काही भाष्य चाललं होतं ते सगळं ते मंत्री व त्यांच्या सरकारविषयीच. गाव तसं छोटंच होतं व तेथील गरीब लोकांना मदत करणं एवढा एकमेव उद्देश आमच्या फाउंडेशन पुढे होता. बाकी काहीही नाही. तो अगदीच मागास भाग होता. त्यानंतर मंत्री इमारतीचं उद्घाटन करण्यासाठी उठले. आपली लोकशाही राज्यपद्धतीवर नितांत श्रद्धा असून आपल्याला जनतेविषयी अतोनात कळकळ आहे असं त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. हॉस्पिटलचा अशा प्रकारे विस्तार करण्याची आपली मनापासून इच्छा होती, कारण आपल्याला स्वतःपेक्षाही जनतेच्या स्वास्थ्याची जास्त काळजी आहे. मात्र अजूनही आपण समाधानी नाहीच आहोत, कारण या हॉस्पिटलमध्ये अजूनही बऱ्याच सोयी करण्याची गरज आहे वगैरे वगैरे.